न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नमस्कार, मी महेश चौधरी, निवडणूक निर्णय अधिकारी 4, नवापूर अज विधानसभा मतदारसंघ. नवापूर विधानसभा मतदारसंघासाठी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी बुधवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये मतदान होणार आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 336 मतदान केंद्र असून मतदान केंद्रांवर साहित्य रवाना करणे कामी दिनांक 19/11/2024 रोजी सकाळी 9 वाजता मतदान पथकातील अधिकारी कर्मचारी यांना मतदान साहित्य व EVM यंत्र देण्यात येणार आहे. नंतर ते मतदान यंत्र व साहित्य दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी संपल्यानंतर रात्री town hall, Surupsingh Naik town hall, नगर परिषद टाउन हॉल नवापूर येथे ते पोल्ड EVM म्हणजे मतदान असलेले यंत्र आणि मतदान साहित्य हे जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासनाकडून सर्व प्रकारच्या बसेस किंवा जीप्स यांची व्यवस्था करण्यात आली असून त्यांना GPS monitoring system सुद्धा लावण्यात आलेली आहे. तर मतदारांना विनंती करण्यात येते की 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये आपला मतदानाचा हक्क बजवावा, ही प्रशासनाकडून त्यांना आवाहन करण्यात येत आहे.